गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आज आहे मैत्रिणींनो शनिवार आहे श्रावण महिन्यातला. त्याला श्रावण महिना तसं एक सोमवार, आणखीन एक सोमवार येते. एवढं वातावरण हे झाले बाहेर, थंड थंड वातावरण. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे हरी भजनी. गुरु दत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी, मन लागो रे लागो रे माझे हरी भजनी. नमो स्वामी राजं दत्तावतारं, श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी राजं दत्तावतारं, श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिपूजं ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय. चला मैत्रिणींनो, आता द गंध लावत, अक्षता गंध चांदीच्या करंड्यात मैत्रिणींनो ग हळदी कुंकू काढायचं. तुमच्याकडे जर असला तर काढा वापरायला खूप चांगलं असतंय चांदीच्या ह्याच्यातलं हळदी कुंकू लावलेलं. आणि पुन्हा अंगावर सुद्धा चांदीचं चांदी घातलेली, पुन्हा सोनं चांगलं राहते. चला मैत्रिणी, आता आरती करू. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित रा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव लंबोदर पीता फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकष्टी पा निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मना करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युतं केशवं राम नारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा.